महापालिका आणि नॅशनल हायवे प्राधिकरण पथकाने अक्कलकोट रोडवरील Panjwani market, Sadul petrol pump आणि शेळगी भागातील नाल्यांची पाहणी केली.
गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील विविध भागांमध्ये पाणी साचल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल झाले होते. या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका व नॅशनल हायवे प्राधिकरण यांच्या संयुक्त पथकाने अक्कलकोट रोडवरील Panjwani market, Sadul petrol pump, Vajreshwari Nagar, Mudra Sun City, Virat mall परिसर तसेच शेळगी येथील नाला परिसराची पाहणी केली. या भागांमध्ये नॅशनल हायवेच्या कामांमुळे नैसर्गिक नलाचे प्रवाह अत्यल्प असल्याने पाणी निचरा होण्यास अडचण निर्माण झाल्याचे दिसून आले. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचले होते. परिणामी स्थानिक नागरिक व व्यापारी यांना पाण्याचा मोठा फटका बसला होता. या पाहणी दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक नगररचना संचालक मनीष भिष्णूरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, अभियंता नीलकंठ मठपती, प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार चितारी तसेच नॅशनल हायवेचे स्वप्नील कासारे, प्रकल्प व्यवस्थापक अधिकारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की ज्या ठिकाणी नैसर्गिक नाले अडवले गेले आहेत किंवा वळवले गेले आहेत, तसेच ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झाले आहे त्या सर्व मिळकतधारकांना चोवीस तासाची त्वरित नोटीस देऊन विहित मुदतीत मिळकतदारांनी बांधकाम हटवले नाही तर महापालिकेकडून बांधकाम हटवण्याची कार्यवाही करण्यात यावी. तसेच आवश्यकता अनुसार रस्त्याच्या दोन्हीकडून नवीन भुयारी मार्ग करण्याकरिता तपासणी करून नियोजन करण्यात येणार आहे. सोलापूर महानगरपालिका नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि पाणी निचऱ्याच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय करण्यासाठी कटिबद्ध असून या संदर्भातील कारवाई पुढील काही दिवसात हाती घेतली जाणार असल्याचे आयुक्तांनी स्पष्ट केले.